नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक असा आहे की रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणती शुभ वेळ आहे आणि रक्षाबंधनच्या दिवशी भद्राचा टायमिंग काय आहे याची इन डिटेल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी कोणता मंत्र म्हणावा ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तरी ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे असा काठोकाठ भरून ओसांडणारा आनंद श्रावणात आढळतो. या महिन्यात अनेक सणांची नुसती गर्दी असते. त्यातील एक वैशिष्ट्यपूर्ण सण म्हणजे राखी पौर्णिमा. राखी म्हणजे रक्षा, एक महत्वाची जबाबदारी स्वीकारणे, यात आपुलकीची, प्रेमाची, कल्याणाची भावना असते. जेथे स्त्रियांचा मान राखला जातो तेथे देवता वास करतात असे म्हणतात. भाऊ बहिणींचे प्रेम हे अत्यंत पवित्र असते. बहिणीच्या मनात आईवडिलांबद्दलची आदराची भावना असते, तसेच भावाबद्दलचे आदर प्रेम असतो. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून ती बहीण सतत प्रयत्न करत असते. भावाच्या कल्याणासाठी कल्याणासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते. अशा या पवित्र बंधनाचा हा सण आहे, तो राखी पौर्णिमा आहे. याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या वर्षी एकोणावीस ऑगस्टला श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारी राखी पौर्णिमा आलेली आहे. तर राखी पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्त कोणता आहे तो आपण बघूया. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी शुभ मुहूर्त चालू होणार आहे, तर रात्री नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त राहणार आहे. या शुभ मुहूर्तात तुम्ही आपल्या भावाला राखी बांधली तर शुभ चांगलं आहे. या शुभ मुहूर्तातच तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. दुपारी दीड वाज वाजेपासून रात्री नऊ वाजून आठ मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आलेला आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही आपल्याला भावा आपल्या भावाला राखी जर बांधली तर चांगलं आहे. या दिवशी प्रदोष काळात राखी बांधणे पण शुभ आहे. तर तो प्रदोष काळ केव्हा सुरू होतो? प्रदोष काळ हा दिवस माळवते वेळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होतो, तर दहा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत शुभ आहे. तर तुम्ही दुपारी दीड वाजेपासून रात्री सव्वा दहा पर्यंत राखी बांधली तर शुभ मुहूर्त आहे. दरवर्षीप्रमाणेच या वर्षीही भद्रांचा काळ या रक्षाबंधनच्या दिवशी आलेला आहे. तर चुकूनही या भद्रा काळात तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू नका. आपल्या भावासाठी आपण खूप चांगलं देवाजवळ प्रार्थना करत असतो, तर या भद्रा काळात जर राखी बांधली तर आपल्या भावासाठी खूप अशुभ आहे.
हा भद्रा काळ पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर तो दुपारी एक वाजून तीस मिनिटापर्यंत राहणार आहे. त्यामुळे या भद्रा काळात चुकूनही आपल्या भावाला राखी बांधू नका. भद्रा काळात राखी का बांधू नये याचीही मी तुम्हाला डिटेल माहिती देते. कारण पौराणिक कथेनुसार लंकेचा राजा रावण याला त्याच्या बहिणीने भद्रा काळात रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधली होती. त्यामुळे त्याचा त्याच वर्षी रामाच्या हाताने वध झाला असे म्हणतात. त्यामुळे भद्रा काळात राखी बांधू नये. आपण शुभ मुहूर्त बघितला, भद्रा काळ पण बघितला. आता आपण बघणार आहोत रक्षाबंधनच्या दिवशी भावाला राखी बांधते वेळी कोणता मंत्र म्हणावा की जेणेकरून त्याने आपल्या भावाचं चांगल्या प्रकारे रक्षण होईल. तर मंत्र असा आहे, एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहम बंधयामी रक्षे चलमाचल. असा तो मंत्र आहे. मंत्र लक्षात आला नसेल तर परत ऐकून घ्या. एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहम बंधयामी रक्षे चलमाचल असा मंत्र म्हणून तुम्ही आपल्याला आपल्या भावाला राखी बांधून त्यांचं औक्षण करू शकता, त्यांना गोडधोड खाऊ घालू शकता. पण हा मंत्र आणि ती राखी ही तुम्ही शुभ मुहूर्तावरच बांधा, ही मी तुम्हाला परत एकदा कळवळून विनंती करते. आणि भद्रा काळ राखी बांधण्यासाठी टाळा. असा होता आजचा रक्षाबंधनचा बंधनचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.